भवानीपेठ घोंगडेवस्ती भागातील जय भवानी प्रशाला या शाळेच्या आवारात तळीरामांचा अड्डा बनला होता. आज सोलापूर शहरातील दामिनी पथकाच्या मदतीनं आणि शाळेच्या मुख्याध्यापकांच्या सहकार्यानं तळीरामांना चांगला चाप बसवण्यात आलाय. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक हरिदास झाडकर, दामिनी पथकाचे A C P Rajan Mane, W A P I Swati Yele, महिला पोलीस कॉन्स्टेबल माने मॅडम, महिला पोलीस कॉन्स्टेबल लोखंडे मॅडम, महिला पोलीस कॉन्स्टेबल जाधव मॅडम हे माध्यमांशी बोलताना उपस्थित होते.
Maharashtra police twenty फोरमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज या भवानीपेठ भागामध्ये जय भवानी शाळा, जे विद्याचं मंदिर मानलं जातं, त्या त्या ठिकाणी बराच मोठा म- मैदान परिसर आहे. त्या मैदानाच्या परिसरामध्ये आपण बघता गेले काही दिवस लोक तळीरामाचा अड्डा बनवून जे मद्यपान करत होते आणि या शाळेच्या विद्यामंदिरामध्ये हे कुठंतरी विद्यार्थ्याच्यावर ते संस्कार झाले असते. आज यांच्या दामिनी पथकाच्या सहकार्यानं जोडभावीपेठ पोलीस चौकीच्या जा दा जे दामिनी पथक मानलं जातं त्यांच्या सहकार्यानं, पेट्रोलिंगच्या सहकार्यानं कुठंतरी हे थांबलं गेलेलं आहे. असं आपणास जे आपण आता आपले सर आहेत, हेड सर, या शाळेचे मुख्य मुख्याध्यापक आहेत, त्यांच्याशी आपण थोडक्यात आपण चर्चा करूया. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार, मी हरिदास झाडकर, मुख्याध्यापक, जय भवानी प्रशाला. अ, वास्तविक पाहता जय भवानी प्रशाला ही महानगरपालिकेतर्फे चालवली जाते. अतिशय जुनी शाळा आहे. या ठिकाणी अतिशय मोठा परिसर आहे आणि या परिसरामध्ये समोरच्या पटांगणामध्ये काही लोक दिवसा दारू पीत बसणं किंवा बाह्य व्यक्तींचा वावर असणं अशा गोष्टी घडत होत्या आणि एकंदरीत ह्या परिसरामध्ये जे काही घड घडलं तरी ते शाळेच्या नावाने येत होतं आणि त्यामुळे शाळेचं नाव खराब होत होतं. परंतु गेल्या वर्षभरापासून माननीय आयुक्त कार्यालय, पोलीस आयुक्त कार्यालयामार्फत हा उपक्रम दामिनी पथकाचा सुरू केलेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून ह्या सर्व लोकांचा जो वावर आहे किंवा इथं जो लोक विनाकारण फिरायचे अशा लोकांना आळा बसलेला आहे. आणि हे सगळं महत्त्वाचं म्हणजे आमच्याकडे सह येणाऱ्या या दामिनी पथकाच्या भगिनी आहेत, त्यांच्या माध्यमातून याला मोठ्या प्रमाणात आळा बसलेला आहे आणि एकंदरीत आमच्या विद्यार्थ्यांना यापासून सुटका झालेली आहे. वास्तविक पाहता हे बाहेरच्या व्यक्तींच्या त्रासामुळं आमचे विद्यार्थी आम्ही गेटच्या बाहेर सोडतच नाही, परंतु आता त्यामुळं खूप बदल झालेला असून इथं सध्या कोणीही बसत नाही. आणि याबद्दल मी माननीय पोलीस आयुक्त साहेब यांचं आणि या दामिनी पथकाचं खूप खूप अभिनंदन करतो आणि हा जो उपक्रम आहे तो यापुढे असाच चालू ठेवावा ही नम्र विनंती करतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. आज या दा दामिनी पथक, जो जोडभावीपेठचे जे दामिनी पथक आहे, यांच्यामुळं आज कुठंतरी याला आळा बसलेला आहे. असंच त्यांचं सहकार्य प्रत्येक शाळेच्या आवारात व्हावं. जिथं रॅगिंगचा प्रकार जो घडतोय तिथं कुठंतरी ते थांबला गेला पाहिजे. याला आळा बसण्यासाठी आपण हे पेट्रोलिंग प्र- प्रत्येक शाळेच्या भागामध्ये करत जावं असं त्यांना सांगण्यात येत आहे. खूप खूप धन्यवाद. Maharashtra police news twenty four, cameraman Nagesh Kolisa, Laxman Shapurkar. धन्यवाद.